नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय वाड्याला, चाललोय फटाके आणायला. हर्षद भाई आहे, मयूरदा आहे, यश आहे, राजादा आहे, विजुदा आहे. विजुदाने आम्हाला टाइम केला की निघाला.
गावडे का काय सगळा.
गावडे का काय आहेत? इकडे बघा, हाय करा.
हाय गाय.
हा.
हाय.
सगळी जाणार पिक बोला दादा.
हाय कर यशा.
विजुदानीच आम्हाला लई टाइमपास केला.
आपला बच्चा यश आहे.
आवऱ्याला आम्ही बहुतेक अर्धा रस्ता कवर मारला असता, ते आता विजुदानी टाइमपास केला. बोलतो इथं आव ना तिथं आव न कुठं येऊ आमच्या माग क बोला दादा. न तिथे गारी बी द्यायला ज्याला कोटिंग करायला तिथे बी ज्याला अर्धा तास एक तास लावला त्यांनी. बोलतो कॉफी पिऊनच येईन. मग आता कॉफी पिली आम्ही, एकदा आम्ही बी येतो ना कॉफी प्यायला. नाही बोलतो तुम्ही नका यावं बोलतोय. माझा तो कॉफी बिपी पिऊन आले. तर आता चालले आम्ही एकदम पद्धतशीर मध्ये.
फ्रंट सीटला बसले, ड्रायव्हिंग सीटवर आता.
<laughs> लोडाचे ओनर विज्जू भाग्यवंत.
हा.
या एका ट्रक मध्ये राजा गर्दी बघ किती लागली.
तर मित्रांनो, आता आम्ही 4 तासानंतर पोहोचलेलो आहोत. आवरा टाइम लागला ना, फिट टाइम लागला, ट्रॅफिक बी होती, त्याच्यामुळे ना रस्ता बी खराब होतं. मी इज्जुदानेच अख्खी ड्रायव्हिंग केलेली आहे.
वैताग आला जाम.
की तरी बी आमच्या पार्टनरला ओव्हर लागलं, फिट ओव्हर लागलं पार्टनरला. तर चाललं बघू कोण कधी येतं ते कसा काय येतं काय सांगता येणार.
आता गर्दी बघ.
गर्दी बी खूप आहे, तुम्ही इकडे बघू शकता. तर मित्रांनो, इथं फटाकड्यांची फुल खरेदी चालू आहे जोरावर. घेतलेलं नाही बघा, यो एक बटल करलेला आम्ही ना अजून घेतान तुम्ही बघू शकता सर्वजण आहेत. अजून घेतान क पट्ट त्या एक एक करून शनी काराला सांगतान त्यांना सगळा हिंडून घ्यायला लागतं, एकच ठिकाणी सगळा नाही. ए विजुदा, चुचुंदरे घेतल्या ना, चुचुंदरे घेतल्या ना. ए तुझा काही विचार आहे, तुला काही घ्यायचं आहे का नाही?
सर्वांमधला गुगल बघ.
सरामातला नाही, तो भारीवाला गोगल आहे. एकदम जत्रांचा बी नाही, जत्रांच्या बी वरचा गोगल होतो. हे बघ, यशाची खरेदी फुल जोरावर चालू आहे, यशाची खरेदी. मग काल तुला काही पिका पिका खायला आणला असेल, पिका खायला आणले ना.
काय विकास झाला म्हणजे
मग स्काय शॉट घ्यायचं का जरा?
तू बोलशील ते घेईल मी.
चल स्काय शॉट जाऊ आपण.
काय घेऊ? हे आम्ही दादाजी मेरे ब्लॉग मध्ये घे.
ये
दादाजी मेरे को फटाके दिला था.
<laughs> दादाजी ने बहुत फटाका लिया है.
कितने बड़ा है.
दादा हे बघ, आवरे घेतले.
अरे लास्ट.
आवरे हर्षूनी फटाकडे घेतलेले आणि तुम्ही बघू शकता आमचा दोघांचा हिस्सा आहे, याच्याने अर्धा अर्धा कॉन्ट्री केलेली आहे. हे बघ, दोन त्याचाच काय शॉट, दोन माझाच काय शॉट. अजून का सांगू तुम्हाला, अजून फटाकडे येतात आणि टेन्शन घेऊ नका. जेल्यान ते बघा तिकडे जेल्यान अजून आणाला. ते बघा जेल्यान बघा कसं आहे ते. हंतान एक एक आयटम उचलून हंतान द्यावी, टेन्शन घ्यायची काही बात नाही. तर मित्रांनो आता फटाके घेऊन झालेले आहेत आमचे, तुम्ही बघू शकता इकडे फटाके घेतलेले आहेत. फुल भरले, तवरा बी नाही बी पद्धतशीर प्रमाणे भरलेला आहे. आता जाऊ फटाफट, आता घरी जाऊ, कारण की आम्ही सकाळी 12च्या आधी 11 11:30 असं काही टाइम मध्ये निघलो असेल घरातून. आता मयूरदा किती वाजल्या बघ, किती वाजले? 6:45 आता वाजलेलं आहे. तर आता आम्ही फटाके घेऊन निघलेलो, आता डायरेक्ट घरी जाऊ, नाही तर कुठे खायला काही वगैरे थांबलो तर थांबू. स्वस्त आहे आणि तिथं पहिला गोडाऊन गेलतो ना तिथे स्वस्त नाही तशी नाही चौर नाही, कॅज्युअल रेट आहे, नॉर्मल मध्ये रेट आहे. चला आता बघू कसा ग
हा बस तेवढंच पा.
चाललं आता सगळं
पण तिथं ते काय
नाटक बांध तुझ्या.
गोर.
जेवला बी नाही तो,
अरे आता चकल्या घेतल्या कौशाच्या गोर. अरे कॅमेरा मी आहे ना,
जेवला बी नाही तो.
आता कोंबरा खावताम कुठं तरी.
चला
कोंबरा घा नाही तर कोलब्या घा, तवराच येत.
आता आवाजारी घाला ना म्हणा.
चल ना, हे मागे देऊ.
माग कुठे तुमच्या पायांच्या रंग ठेव.
कपडे पुढे टाकायचे का? हे काय हे काय कवर आहे का?
ये नाही राहणार. पाहिजे ते देऊ.
मी आयडिया देतो ना तो कार ना कार.
एक पाहिलं शिटावलं समोर राजा तू बस ना.
मी काय म्हणतो, तुझा माल इथे ठेव ना, खोल ना ती तुझ्या आवरा कोण नेणार?
खोल खोल. तर मित्रांनो आता आम्ही थांबलेलो आहोत सीएनजी भरायला. सीएनजी ला बी लाईन आहे, बराच टाइम झाला, बराच वेळ झाला आम्ही थांबलेलो आहे. इकडं बोनट बिनट खोललेला आहे, वायपरच्या याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे त्याच्यामुळे खोललेलं आहे. आता पाणी टाकून घेऊ, घेतलेलं आहे पाणी टाकायला एकदम झटके फटकाम
अरे फुल झालं.
भरली एकच आहे
1 लिटर मध्ये भरलेलं आहे.
भरली
मग
ते लिक्विड आहे ना, काय नाही ते.
हा
लिक्विड नाही ना आता,
ते लिक्विड आहे ते. काय पाऊस बघ जरा असं पुढे जातो नाही ते सर्व्हिसिंगला गेला होता.
नाही कशामुळे टाकला याच्यात?
काही नाही. आता आम्ही सगळी जण गाडीमधून उतरलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. ते बघ तिकडे जण तिकडे जेले ते चौघ जण थांबाला. यशाने काही खरेदी केली नाही, त्याचा जरा मोठा हाल झालं, कारण की फटाकड्यांच्या दुकानाला लागलेली आग, त्याच्यामुळे यशाने काही फटाकडे घेतले नाही, नाही का?
काय झालं ते आतून नाही ना जाऊन दे. मग
हे मयूरदा, यशा फटाकडे झाल्या ज्याला फटाकड्यांच्या दुकानाला लागली आग, म्हणून यशाने काय फटाकडे घेतलं नाही.
शॉर्ट पण आपल्याला असं हा ना. यशाचं नशीबच नव्हतं यशचा.
नशीबच नव्हता आज यश. तुझा का म्हणणं आहे?
तो घाबरून पळाला, आग लागलेली म्हणून.
आग लागली बोलतो मी चाललो, मग म्हणून आम्ही निघलो. मग त्याला काही घेतलं नाही फटाकडे. आता जाऊन दे, तो जरासा नाराज झाले.
नाराज झाला तो, नाराज झाला. नेक्स्ट टाइम घेऊ नक्कीच.
त्याला आता नाक्यावल्या फटाकडे आणून द्यायला लागतील आपले. बघू आता कसा होत ना. आमच्या राजा आदाची मान ही लागली, त्याला काही मान वाकडी करता ये नाही.
गाल्याचा पट्टा ना.
त्याला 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 आता गल्याचा पट्टा आणायला लागेल. बघू आता कसा होत. तर मित्रांनो आता बऱ्यापैकी बराच टाइम झालेला आहे ना, आम्ही सर्वजण राईस चिल्ली वगैरे खाऊन निघलेलो आहे आता घरी जायला. तर बघूया आता कसं होतं घरी पोहोचूपर्यंत. तो तिकडे टांगले यशा. यशा खोल दरवाजा. अरे यशा खोल,
हो का? कोणते चावी?
चावी आतमध्ये आहे.
अय सत्यवान.
थांबा मी चावी घेऊन येतो ना, लॉक खोलता.